नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. मी क्षितिज कुलाबकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या हक्काच्या भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आता आपण करून आलो पंचवटी, तपोवन आणि त्यानंतर आता सप्तशृंगी. तर सप्तशृंगीचा मी वेगळा व्हिडिओ बनवतोय आणि आता आपण आहोत एका हॉटेलमध्ये. तर तिथे नाश्ता वगैरे करू, म्हणजे जेवणच करू आणि त्यानंतर मग पुढे सप्तशृंगीला जाऊ. बघा इथे सगळे बसले आहेत. काय हे आहे मेनू कार्ड, हॉटेल ओम राधाकृष्ण. काय मागवला?
पनीर मसाला अँड बटर नान.
सगळ्यांना सगळ्यांना की तुला वेगळं?
चॉईस करतायत.
अच्छा,
जिरा राईस घेऊया सत्तर रुपयावाला.
काय ठरवला?
सत्तर वाला जिरा राईस घेऊया आणि पनीर काय ते
बजेट फ्रेंडली जेवण.
पनीर कढाई.
आता बघूया ह्या टेबलवर काय चालू आहे. काय काय विचार काय केलास?
मला पनीर काय विचार केला नाही अजून, सांगतो विचार करून.
काय जेवायचं नाही आज?
जेवायचं.
छोटा मामा जरा आठवण येते, छोटा मामीची आठवण येते.
मला भूक लागली, छोटा माया खूपच भूक लागली आहे, त्यामुळे तो काय बोलतच नाही. खूपच भूक लागली त्याला.
बघा काय मागवलंय. काय आहे?
जिरा राईस, दाल तडका.
जिरा राईस आणि हे दाल तडका. हा, बादलीच घेऊन आले पूर्ण छोटीवाली एवढी. आणि हे बघा, आई मजा आहे, मजा आहे. टेस्ट कशी आहे? भारी आहे. मी आता ट्राय करतो. पहिले मित्रांनो मित्रांनो माझे ऑर्डर आली नाही, पण मी यांच्याच खातोय, मला भूक लागली. सही टेस्ट, घरगुती जेवणासारखंच आहे. काय मस्त आहे. घरी जसं जेवण असतं ना त्याच प्रकारे अप्रतिम जेवण आहे आणि थोडंसं खाल्लं तरी पोट भरतं आहे, म्हणजे खूप छान आहे, जबरदस्त आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, मी कांदा खाल्ला इकडचा, ओरिजिनल टेस्ट म्हणजे आता शेतातून काढलेली टेस्ट असते ना तसं वाटतं, पूर्ण ताजा ताजा आहे. कारण तो आपल्यापर्यंत पोहोचतो तेव्हा त्याचे पाणी आहे ना थोडंफार सुकतं, पण आज हा कांदा ओला वाटतो एकदम आणि याची टेस्ट पण जरा वेगळी वाटते. सो हे छान आहे. आणि आता आहेत ना मयूरचा आणि मोरेश्वरचा अर्धा अर्धा जेवण संपवलं आहे, कारण माझी ऑर्डर यायला जास्त टाइम गेलेला. आणि आता फायनली आपली ऑर्डर आली आहे. म्हणजे आपण काय मागवलेला, पनीर टिक्का काहीतरी, पनीर टिक्काच आहे ना, पनीर टिक्का, पनीर मसाला. हे बघा पनीर मसाला पनीर मसाला आणि इथे आहे रोटी, भाकरी, चार भाकरी आहेत.
हा जास्ती आहे.
हा चेक करतो टेस्ट कसे आहे.
मस्त आहे.
राईस तर राईस होता ना, जिरा राईस, तो एकदम अप्रतिम झालेला, खूप छान. आणि हे पण छान बोलतात आहेत. आपण टेस्ट करून तुम्हाला सांगतो की कसं.
एक प्लेटला ना, एक
मस्त आलं, अप्रतिम टेस्ट आहे. जेवण वगैरे झालंय आणि तुम्हाला दाखवतो किती खाल्लंय आम्ही. हे बघा इथे हा या टेबलवर एवढं झालंय आणि एवढे टेबल बघता तुम्ही, एवढं सर्व संपलं. हा अजून खातोय ना, संपलं वाटतं. हा तुला जेवणचे टेस्ट कसे लागले? टेस्ट कसे होते?
एकदम टेस्टी. नक्की भेट द्या या हॉटेलला.
म्हणजे टेस्ट एवढी पहिला आम्ही घेतला, राईस मागवला, टेस्ट एवढी खूप छान होती ना, सुंदर अप्रतिम होते, त्यामुळे आम्ही अजून एक्स्ट्रा मागवला आणि ते खाल्लं, अजून खातोय.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
खूप छान होता जेवण. आता जेवल्यानंतर आता थोडा आराम बसमध्ये, एक तासात आपण सप्तशृंगीला पोहोचू.
नाशिकपासून साधारण साठ ते पासष्ट किलोमीटरच्या अंतरावर असलेलं वणी गावात हे मंदिर आहे. गाड्यांसाठी रस्ता चांगला असून शेवटच्या टप्प्याला घाट लागतो, पण निसर्गाच्या सहवासातला प्रवास थेट मनात साठवून ठेवावा असा आहे.
मित्रांनो, आपण फायनली पोहोचलेलो आहोत सप्तशृंगीच्या पायऱ्यांच्या जवळ, म्हणजे पायथ्याशी. आणि हा भाग डोंगरामध्ये असल्यामुळे इथे धुक्याचं प्रचंड वातावरण पाहायला मिळतं. म्हणजे समोरचं अक्षरशः काहीच दिसत नाही, एवढं धुकं पसरलं आहे. तर आता आपण जाणार आहोत या धुक्यामधून सप्तशृंगी मातेच्या मंदिरामध्ये दर्शन घेणार आहोत आणि तुम्हाला तिकडचा परिसर दाखवणार आहे. ए, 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 बघ, ए, बघ. बावीस डिग्री टेम्परेचर आहे आणि अक्षरशः म्हणजे तोंडातून पण वाफा येतात आहेत आणि थंडी एवढी लागत नाही तरी पण तोंडातून वाफा येतात आहेत, कारण इथे धुक्याचं वातावरण आहे आणि आजूबाजूला एवढे दुकान आहेत ना खूप जास्तच, आणि मक्याची दुकानं जास्त पाहायला मिळतील कारण इथे थंड हवेचं ठिकाण आहे.
धुक्याच्या सावलीत हरवलेलं, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आणि भक्तांच्या श्रद्धेने उजळलेलं हे स्थान आहे सप्तशृंगी देवीचं जागृत स्थान. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातील वणी गावाजवळ असलेल्या सप्तशृंगी देवीच्या मंदिरामध्ये, तेही पावसात आणि धुक्यात न्हालेल्या सह्याद्रीमध्ये.
सप्तश्रृंगी म्हणजे सात डोंगरांगाने वेढलेलं स्थान. असं म्हणतात की देवी इथे स्वयंभू रूपात प्रकट झाली आणि हीच देवी आहे जिच्या दर्शनासाठी हजारो भाविक दरवर्षी इथे येतात, विशेषतः नवरात्रीमध्ये.
मित्रांनो, अक्षरशः स्वर्गासारखी फिलिंग येते. म्हणजे एवढ्या पायऱ्या चढायच्या, परत त्यामध्ये धुकं आणि इथलं निसर्गरम्य वातावरण, म्हणजे झाडांमध्ये ते धुकं असं लपलंय असं वाटतंय. आणि थोडीशी चढाई खूप छान. आत्ता आपण एकशे पंच्याहत्तर पायऱ्या चढून पूर्ण केल्यात आणि पुढचे अजून बाकी आहेत.
ही देवी आहे दुर्गा सप्तशतीमधील अष्टविनायक रूपांपैकी एक. असं मानलं जातं की महिषासुराचा वध केल्यानंतर देवी इथे विश्रांतीसाठी स्थिरावली.
आत्ता आपण एक दोनशे दहा पायऱ्या पूर्ण केल्यात. खाली तिथपर्यंत होते दोनशे पंच्याहत्तर आणि आता दोनशे दहा. आणि इकडचं खूप सुंदर असं दृश्य, म्हणजे काहीच दिसत नाही अक्षरशः.
मंदिरापर्यंत पोहोचायला लागतात साधारण पाचशेहून अधिक पायऱ्या. जसं जसं वर चढत जातो तसं तसं इथलं धुकं, पाऊस आणि भक्तिभाव अंगात भिनतो.
एवढ्या पायऱ्या आहेत ना, त्यामुळे थोडीफार दमछाक होते. पण एक सांगायची गोष्ट अशी आहे, साठ पासष्ट वर्षाचे जे आजी आजोबा आहेत ते सुद्धा हा प्रवास करतात, म्हणजे चालत. पण तुमच्यासाठी अजून एक गोष्ट अशी आहे, मी रोपवेची सुविधा सुद्धा आहे इथे, म्हणजे त्या सुविधाचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. आकडा भयंकर आहे तिथे, हे बघा. म्हणजे रस्त्यामध्ये येताना अजिबात एकही माकड दिसणार आहे, पण इथे आल्यावर गाभारे जे येतात ना, खूप माकड आहेत. आणि आपल्या हातामध्ये जर काय असेल तर अंगावर उडी मारतात डायरेक्टली. हे बघा, नारळ खाते तिथे. तिकडे काहीतरी मागाशी एक डाळिंब खात होता. कुत्रा आला आणि सगळे त्याच्यावर एकदाच अटॅक केला.
येथील मूर्तीला एकूण अठरा हात असून प्रत्येक हातामध्ये एक वेगळं आयुध आहे. देवीच्या कपाळावर सिंदूर आणि डोळ्यामधील तेज पाहून श्रद्धा आपसुकच जागी होते.
समोर अक्षरशः काहीच दिसत नव्हतं, ते झाड दिसतंय ते पण धुक्यामध्ये गेलंय आणि त्याच्या पुढचं काहीच दिसत नाही. म्हणजे धुकं एवढं आहे ना, प्रचंड प्रमाणात धुकं आहे. आणि म्हणजे गाभाऱ्याच्या आधीपर्यंत तुम्हाला माकडं कुठेच दिसणार नाही, पण गाभाऱ्यात जशी एंट्री कराल ना तुम्ही, माकडांचं थैमान दिसेल. म्हणजे
पावसाळ्यातील इथला अनुभव म्हणजे स्वर्ग समान. धुक्याची चादर सगळं झाकून टाकते आणि वाटतं जणू देवीचं आकाशातून आगमन झालं.
आता आपण प्रसाद घेतलाय, आपलं दर्शन वगैरे झालंय आणि थोडंफार प्रसाद घेतलाय घरच्यांसाठी, कारण आईला पेरू पाहिजे होता, पण तो बंद केला इथं माकडांच्यामुळे. तो मोठाला पेरू असतो ना, तो सांगितलेला आईने, पण तो पेरू मिळाला नाही म्हणून आपण प्रसाद घेतला. मित्रांनो, सप्तशृंगीला जर आलात ना तुम्ही तर या दादाच्या इथे या, खूप छान असं मके आहेत, अर्धे जण खातात तिथे आणि आपण सुद्धा आता खाणार आहोत. आणि पण मी मका ट्राय करतोय, भाजलेला मका, त्याला भुट्टा बोलतात, आणि पावसाळी खायला खूप मजा येते. तर आता खाऊन दाखवतोय.
खाऊन दाखवतो.
नाही खरं छान झालंय. नाही पावसात खायला मजा असते आणि खाल्ला ना म्हणून तू असं बोलतोय.
हे मला ते पण आहे.
नाही पावसात खायला मजा येते.
YouTube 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 marketing.
किती?
वीसला पाव, चा चाळीसला अर्धा किलो, ऐंशी रुपये किलो.
वीसला पाव, चाळीसला अर्धा, ऐंशी. मित्रांनो, मी मगासपासून आईसाठी आहेत ना पेरू शोधत होतो आणि तुम्हाला मगाशी बोललेलो की आईने पेरू सांगितले, पण पेरूचे इथे भाव जास्त आहेत. मी शंभर रुपये किती भेटले आपल्याला? तीनच पेरू मिळाले, दोन मोठे होते आणि एक छोटासा होता, मीडियम साईजचा होता.
तीन भेटले, दोन मोठे होते आणि एक छोटा होता, मीडियम साईज.
पण आईला हवे होते म्हणून मी घेतले दोन्ही, ते बघितले, पण बायचान्स जर पुढे मिळाले नाहीत तर पेरू घेता येणार नाही, म्हणून मी आता इथेच घेऊन टाकले. तर मित्रांनो, सप्तशृंगीनंतर डायरेक्टली थेट आपण येऊन पोहोचलो आता मुक्तिधाम मंदिरामध्ये. येथे बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन एकाच मंदिरामध्ये होतं आणि बाकीच्या सर्व देवांची मूर्ती प्रतिमा तिथे आहे, त्यांचे सुद्धा दर्शन आपल्याला एकाच मंदिरामध्ये घेता येतं. मुक्तिधाम मंदिराचा जो मेन प्रवेशद्वार आहे ना तो हा आहे आणि इथे येण्याआधी आपल्याला चप्पल काढावे लागतात, तर चप्पल काढण्यासाठी इथे स्टँडसुद्धा आहे. पहिले तर इथे चप्पल काढायच्यात, त्यानंतर मग आपल्याला मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. ओम मुक्तिधाम या मंदिरामध्ये आता प्रवेश करतोय आपण. श्री गुरु दत्तात्रय यांचे सगळे अवतार आहेत. गोर श्री जगन्नाथपुरीची मूर्ती आहे. समोर पाहू शकतो श्री महावीर भगवान यांची मूर्ती. त्यानंतर समोर आहे श्री गुरु नानक, त्यानंतर आहे श्री नवग्रह म्हणजेच बुध, गुरु, शुक्र, शनी, केतू, नवग्रह आहे त्यांची प्रतिमा इथे आहे. त्यानंतर पुढे आहे श्री सूर्यनारायण मंदिर. मी तर पहिल्यांदा श्री सूर्यनारायणचं मंदिर म्हणजे त्यांचं दर्शन घेतो. आणि त्याच्यानंतर आहे श्री स्वामीनारायण.
आणि पुढे आहेत वरुण देव. एक पाटी दिलेलं म्हणजे स्त्रियांना दर्शनासाठी मनाई आहे. याचं कारण एक्झॅक्टली सांगता येत नाही, कारण तिथे तसं सांगितलेलं नाही, पण स्त्रियांना बंदी आहे या क्षेत्रामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि ते आहेत श्री बद्रीनाथ धाम, म्हणजे बद्रीनाथचं आपल्याला दर्शन इथूनच घेता येईल. खूप सुंदर प्रतिमा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता बारा ज्योतिर्लिंगाचं आपल्याला दर्शन एकाच ठिकाणी होतात. श्री सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, परली वैजनाथ, भीमाशंकर, रामेश्वर आणि नागनाथ. ओके, तर बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी होते. तिकडे समोर आहे तो केदारनाथ.
मित्रांनो, मुक्तिधामामधील बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन झालं आणि तिकडे कॅमेरा अलाउड नव्हता, तरी सुद्धा मी काढला. व्हिडिओ कशी होती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आता आपण आलेलो सप्तशृंगीवरून, सप्तशृंगीबद्दल संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. आणि त्यानंतर मुक्तिधाम, मुक्तिधामामध्ये जे काही होतं तेवढं मी सर्व तुम्हाला दाखवलं. म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांची प्रतिमा इथे आहे आणि सर्वांचं दर्शन एकत्र आपल्याला या मंदिरामध्ये होतं, त्यामुळे मुक्तिधाम असं म्हणतात या मंदिराला. व्हिडिओ कशी होती कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी आता अशाच काही खास ब्लॉगमध्ये घेतो राजा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya.